तर मंडळी, कसे काय, बरे हो ना? 2 वर्षानंतर मी पुन्हा एकदा तुमच्या समोर आलोय. 2 वर्षानंतर अशीच मी एक ॲडव्हर्टाईज टाकली होती आणि ते ॲडव्हर्टाईजच्या नंतर इथं गर्दी पडलेली, गर्दी अक्षरशः. जितारी, तांबी, करपाली, डोलेट, यखरू, इंग्लिश मास, ते मोठं मोठं पिल्स आणि काय बोलतात ते सकलं उरतान ते सकलं, ते बघायला गर्द्या भरलेल्या ना जेवायला मच्छी. तर आता परत एकदा ती संधी आली तुमच्यासाठी. बरोबर, मी तेच सांगते तुम्हाला. तुम्हाला आय बटनमध्ये बघा, आपल्यावरती आयमध्ये क्लिक करा, तिथं ती जुनी व्हिडिओ असेल ना की काय मी सांगते तुम्हाला ते बघायला भेटेल. तीच संधी आता परत आली. 19, 20 आणि 21, शुक्रवार, शनिवार, रविवार ये 3 दिवस तुम्हाला बेलपाड्यामध्ये मच्छीचा धुमाकूळ बघायला मिळणार आहे. त्याचे भाव, मच्छीचे भाव तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतील. बघा एकदा, मच्छीचे भाव असे आहेत. मच्छी 100% भेटणार. तुम्ही या, तुम्हाला किती मोठा जितारा पाहिजे, किती मोठा तांब पाहिजे, किती मोठा मासा पाहिजे ना, तुम्हाला भेटेल इथं 100%. हे बघा, आपला आगर बघू शकताय, मागचा आगर, या पूर्ण यो आगर आहे, असा लांब लांब पसरलेला आहे. आणि या आगराचा विचार केलात ना, या आगर म्हणजे का तुमच्या इकडचे ते केमिकलचा आगर नाही, यो मिठाचा आगर होतो, मिठाचा आगर. त्याच्यामुळे या मच्छीला भाव का असतं, या मच्छीची टेस्ट आहे, ती ज्यांनी त्यावेळी खाली ना त्यांना माहिती आहे का या मच्छीची टेस्ट काय असतं. आणि तुम्ही एकदम विश्वासात या, तुम्हाला मच्छी भेटेल 100%. सकाळी 7 वाजेपासून ते 6 वाजेपर्यंत तिन्ही दिवस. पण पहिल्या 2 दिवशी जास्त धमाका असणार, तिसऱ्या दिवशी शेवटी काय राहिलेली मच्छी भेटणार आहे. पण 19-20 तारखेला तुम्हाला धुमाकूळ मच्छी भेटणार आहे. तर एकदा या आणि मच्छी घेऊन जा. परत सांगू नका का तुम्ही सांगलंच नाही. व्हिडिओ टाकायच्या आधी, म्हणजे मच्छी पकडण्याच्या आधी 4 दिवस अगोदर, 5 दिवस अगोदर मी तुम्हाला सांगते की मच्छी भेटणार आहे. आता सगळे व्हिडिओ सेव्ह करून ठेवा. जुनी व्हिडिओ बघायची असेल तर खाली तुम्हाला जुनी व्हिडिओची लिंक पण भेटेल डिस्क्रिप्शनमध्ये. तर या आणि व्हिडिओ बघा आणि मच्छीचा आनंद घ्या.